नमस्कार, मी खडतर प्रवास संपादक, खडतर प्रवास चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आपण उस्मानाबाद शहरामध्ये जे रोड खराब झालेले आहेत, नाल्या नाहीत, स्वच्छता नाही, या विषयावर चोवीस जूनला या ठिकाणची बातमी दाखवली होती. आणि या बातमीमध्ये मी वर्णन केलं होतं की भोसले हायस्कूल, या भोसले हायस्कूल या ठिकाणी आहे. या भोसले हायस्कूलमध्ये लहान मुलापासून ते मोठे मुलापर्यंत सर्व विद्यार्थी
ये जा करत असताना फार मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतो.
होता. या ठिकाणी किमान गुडघे इतके खड्डे होते, पूर्ण रस्ते खराब झाले होते आणि हे रस्ते खराब झालेले सार्वजनिक बांधकाम विभागाच्या लक्षात यावे म्हणून ही बातमी खडतर प्रवास YouTube चॅनलच्या माध्यमातून आपण केली होती. आणि त्या बातमीचा इम्पॅक्ट असा झाला की उस्मानाबाद शहरामध्ये शिवाजी पुतळ्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते लेडीज क्लब, लेडीज क्लब ते भोसले स्कूल, भोसले हायस्कूल ते जिजाऊ चौक इथपर्यंत पडलेले पूर्ण खड्डे रोडवरचे साफ करण्यात आलेले आहेत. हा खडतर प्रवास YouTube चॅनलचा इम्पॅक्ट आहे. आम्ही उस्मानाबाद शहरामध्ये वेगवेगळ्या रस्त्यावरचे खड्डे पडलेले, नाले स्वच्छ नसणाऱ्या, स्वच्छता चांगली नसलेली, हे सर्व रोड, नाल्या, लाईट या सगळे प्रकार आम्ही नगरपालिकेच्या आणि सार्वजनिक विभागाच्या लक्षात आणून देत आहोत. माणिक चौक चौक ते उमरे कोटा इथपर्यंत सुद्धा रस्ते खराब झालेले आहेत. अशाच प्रकारचे रस्ते उस्मानाबाद शहरामध्ये अत्यंत रस्त्याची बिकट अवस्था झालेली आहे. या नगरपालिकेने, सार्वजनिक विभागाने या रस्त्याकडे, रोड नाल्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण उस्मानाबाद शहर स्वच्छ शहर, शहर आमचं घर स्वच्छ घर, आमचं शहर स्वच्छ शहर असं प्रत्येकाला प्रत्येकाला वाटणं खूप गरजेचं आहे. पण तसं या धाराशिवकरांच्या करांना वाटत नाही का, असा एक प्रश्न आपल्या पुढे येतोय. कारण उस्मानाबाद शहरासाठी एकशे चाळीस कोटी रुपये शहर सुधार योजनेच्या अंतर्गत कामं करण्यासाठी, शहर विकासासाठी नगरपालिकेकडे आलेले आहेत. अशा पद्धतीचे डिजिटल राणा जगजितसिंह पाटलाने उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये लावले होते. ते पैसे गेले कुठे असा प्रश्न धाराशिव शहरातली जनता विचारत आहे. आणि त्या पैशातून उस्मानाबाद शहर स्वच्छ शहर, चांगले शहर बनले पाहिजेत अशी मागणी जनतेची आहे. बघूया येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका, सार्वजनिक विभाग या रस्त्याकडे, नालीकड, रोडकड, लाईटकड लक्ष देईल का, याकडे आता जनतेचं लक्ष लाभलेलं आहे. पाहूया येणाऱ्या काळामध्ये काय होते ते. आज या रस्त्याची सुधारणा झालेली आहे, पूर्ण शहराची सुधारणा व्हावी एवढीच जनतेकडून प्रशासनाकडे अपेक्षा आहे. पाहूया येणाऱ्या काळामध्ये काय होते ते. हा रोड भरून घेण्याचे काम एस के चव्हाण आणि बाळासाहेब थोरात अधीक्षक अभियंता यांच्याकडून हे सार्वजनिक विभागाचं काम आहे म्हणून त्यांनी केलं. आता नगरपालिकेच्या सीओ वसुधा फड मॅडम अंतर्गत रस्त्याला खड्डे पडलेले ते भरून घेतील का, शहर स्वच्छ करतील का आणि शहरामध्ये चांगल्या पद्धतीच्या सुविधा जनतेला देतील का, याच्या याकडे जनतेची अपेक्षा आहे. पाहूया येणाऱ्या काळामध्ये वसुधा फड मॅडम काय करतात ते, प्रशासन काय करतंय ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास YouTube चॅनल, या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.